राष्ट्रीय समाज पक्षाचे दौडचे आमदार राहुल कुल यांचं चंद्रकांत पाटलांना पत्र आलेलं आहे. #गिव्हअप गॅस सबसिडी सारखं राज्य सरकारने आवाहन केलं होतं आणि या कर्जमाफीचा फायदा जे सधन आहेत त्यांनी घेऊ नये असं सरकारने म्हटलेलं होतं आणि त्याच संदर्भात आता राहुल कुल यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. महसूल मंत्री चंद्रकांत दादांना त्यांनी हे पत्र पाठवलेलं आहे. रासपचे आमदार आहेत राहुल कुल आणि त्यांनी कर्जमाफीतून स्वतःला वगळण्यासाठी स्वतः स्वेच्छेनं हे पत्र सरकारला लिहिलेलं आहे. ज्या पद्धतीने याआधी गॅस सबसिडी गिव्हअप करण्यासाठी सरकारने आवाहन केलं होतं तशीच काहीशी प्रतिक्रिया या संदर्भात येते आहे. राहुल कुल स्वतः आपल्याबरोबर आहेत. राहुल, खरं तर तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही अशा पद्धतीने हा निर्णय घेतलेला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया याबद्दल.
राज्य शासनानं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि चंद्रकांतदादा पाटलांच्या कमिटीने जो राज्यातील शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला, प्रथमतः मी राज्य शासनाचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. काल चंद्रकांत दादांनी आवाहन केलं होतं की गॅस सबसिडीची जशी काही लोकांनी नाकारली तसं काही सक्षम शेतकऱ्यांनी पुढे यावं. माझी पारंपरिक शेती अतिशय चांगल्या पद्धतीने आहे आणि ती शेती करत असताना सातत्यानं नियमित कर्ज घेणं आणि ती परतफेड करण्याचं काम माझ्या कुटुंबियांनी गेली कित्येक वर्ष केलेलं आहे आणि घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी माझं कुटुंब सक्षम आहे. त्यामुळे मी चंद्रकांत दादांनी जे काय आवाहन केलंय त्याप्रमाणे या शासनाच्या कर्जफेड योजनेतून मला वगळावं अशा प्रकारची विनंती चंद्रकांत दादा पाटलांना केलेली आहे. आणि माझं आव्हान आहे की माझ्यासारख्याच इतरांनी ज्या सक्षम शेतकरी आहेत त्यांनी पुढे यावं आणि ज्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं गरज आहे त्यांना मदत करण्यासाठी शासनाला आपण सहकार्य करावं.
राहुलजी, खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा अभिनंदन. तुम्ही जे पाऊल उचललेलं आहे तुमच्या या पावलाचं अनुकरण अनेक शेतकरी करतील. जे सधन आहेत त्यांनी केलं तर जे गरजू आहेत त्यांना शासनाच्या या योजनेचा लाभ मिळू शकेल.